ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
संजय मानाजी कदम अंधेरी विधानसभा संघटक आणि एक संयमी नेता या पद्धतीने मी संजय मानाजी कदम यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना ईश्वर उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांना खूप खूप त्यांच्या ज्या इच्छा आहेत, त्यांना जे जे कामं करायची आहेत ते सर्व कामं त्यांच्या हातून पूर्ण होऊ दे ही देवाला प्रार्थना करीन. आज मी ह्या निमित्ताने असं बोलू इच्छिते की तो एक असा संयमी नेता आहे की मी त्याला इतकं जवळून त्यांचं कार्य बघते, कार्याची पद्धत बघते की ते मोठ्या लोकांना, जसे ते मोठे नेते लोक अगदी शिवसेना पक्षप्रमुखांपासून तर अगदी एक कार्यकर्ता इथपर्यंत कसा प्रोटोकॉल पाळावा, कशा पद्धतीने सर्वांना मान द्यावा हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. कारण कधीही मी जेव्हा बघितलं की कधी त्यांना कोणावर काही राग येत नाही, कधी कोणाबद्दल काही बोलत नाही, पण ते इतक्या संयमाने स्वतःला ठेवतात आणि इतक्या संयमाने राहतात की खरंच ईश्वर त्यांना असंच ठेव. त्यांना महिलांबद्दल पण इतका आदर आहे.
एक मोठी महिला म्हणून एक आईप्रमाणे ते मला तर आईप्रमाणे, बहिणी, मोठ्या बहिणीप्रमाणे मानतात. अशा अनेक महिला आहेत ज्यांना त्या ते आई बहीण मानतात. आणि तसेच इतरही महिला ज्या गरजू महिला आहे, गरीब महिला आहे, ज्या येतात त्यांच्याकडे जे काम घेऊन येतात ते अगदी महिलांचं काम सर्वात आधी करण्याचा ते प्रयत्न करतात. जे येतं ते संजय भाऊ, संजय दादा या पद्धतीने अगदी हक्काने त्यांच्याकडे येत असतात. महिलांना कुठल्याही प्रकारची त्यांच्या विभागात भीती वाटत नाही. आज ते जे काम करत आहे त्यांच्याबरोबर अनेक उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, समन्वयक सगळे असतात. सर्वांना बरोबर घेऊन ते पुढे पुढे जात आहे. असेच देवाने त्यांना खूप चांगलं ठेवावं. त्यांचे आज पन्नास वर्ष होत आहेत, पण असे अनेक शंभर वर्षापर्यंत ते असंच त्यांच्या मनाप्रमाणे कार्य करत राहावं, हीच माझी त्यांना शुभेच्छा.